हो हो हो. अरे मालिक मालिक ए उतारल्या. हो हो.
तुला एवढी तापवलीस का?
तापवली म्हणजे काय, तुला सांगतो, सकाळपासून नुसती हिचकारा काढते.
अरे मोरकीला पण येस रे.
हा? हो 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 हो.
हो.
अरे बसली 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 बसली. हो हो हो. अरे अरे, शेंडी पण पाठीमागे ती शेंडी शेंडी. हो, सगळी केल्या केली खाऊन टाकलं ना.
काय म्हणतोस काय?
काय सांगू तुला?
अरे पण तू ही गाय घेऊन गेला होतास कुठे?
अरे कुंजवनात गेलो होतो, कुंजवनात. तुला गाय तुला वाटली का इथली जवळपासची गाय नाही?
मग कुठची?
अरे बाबा, वरनं घाटावरनं आणले, घाटावरनं.
अरे कोणत्या गाय? ह्या गाईचं नाव काय? जात कोणती?
हा?
कोणत्या जातीचे?
अरे शिंदी आहे शिंदी.
शिंदी नाही,
मग
मग वसवशी.
वतवती वतवती. तुला काय सांगू?
अरे मेला तिकडे धाड मारी.
हा धान मारी नव.
दुष्काळ पडला असेल.
काय नव.
मग
तुझी कशाला सांगू?
अरे
अरे सकाळपासून दुधा खाल्लेली नाही.
काय म्हणतोस काय?
नाहीतर काय?
हो.
हो हो हो. ते दुधाल्या काय म्हणतोय?
अरे मी काय म्हणतो, ती तुझी तांबू आहे ना, ते आपल्या मागच्या गोट्यात बांधून येतोय.
गोट्यातच बांधायला पाहिजे.
हा
रशीला रशी लाव, मोरकीला पण रशी लाव आणि माग बाजू दे, लवकर ये.
हा, बांधून येतो असं म्हणतोय. येतो येतो. ठीक आहे ठीक आहे.
हा, तिकडे धाड घाल.
ये चल चल चल
हा.
ए
अरे बेकार म्हणजे दुष्काळ पडला तरी तुझी गाय सनसनीत आहे.
नंतर
मग
तुला लाकायला कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे रे?
माझी गाय आणि माझी जागली.
हा,
कोण रे?
23 रुपयाला पगार आहे, 23 रुपये.
फक्त 23.
हा, 23 रुपये पगार आहे. माहित नाही कोण आहे ती?
कोण आहे रे?
कोण रे?
अरे वरली संगीता.
अरे बापरे, अरे चांगली पण गाय सारखीच आहे.
हा, अरे मी काय सांगतो, निम्मा गायचं दूध तिथंच जात असेल.
मग
काय करते कोणाला ठाऊक, तुम्ही घेते का काय राहणार.
हा,
हा, अरे माझी गाय पण चलती एवढी.
अरे पण तू मला सांग, त्या चांगलीला 23 रुपये देतो आणि तुझ्या गळ्यावर 500-500 नोट.
हा,
हा तुझा पगार तरी का बँक लुटलीस? बँक लुटलीस का?
अरे बँक लुटली नव्हय बाबा, आणखीन गाय गाया घ्यायच्या आहेत.
मग त्याच्यामुळे गळ्यात लावले.
गळ्यात ह्या माझ्या सगळ्या पोरांनी लावली नाही.
काय म्हणतोस काय?
मग या नोटांमध्ये तू गाय घेणार.
या खोलाचा माझ्या जीवावर प्रेम ना, गेल्यापासून एक एक नोट पेटीत टाकली.
हा,
काय म्हणतोस काय?
माझ्या नावाने बघ किती थातवलं नाही त्या.
भरपूर आहे.
हा, तुला दुसरी गंमत काय सांगू माहिती आहे का?
मग
काय रे,
काय झालं?
अरे भले दिवसांना कुंजवनात गेलो माहित आहे, आणि कुंजवनात गेल्याच्या नंतर
आणि
काय झालं?
अरे मला पोपट घालायची होत ना.
काय
काय
पोपट पोपट.
तुझ्याकडे असं किती पोपट आहे?
आता माझ्या घरात एकच पोपट आहे, एकच पोपट आहे.
काय म्हणतोस काय? त्याला पिंजरा किती आहे?
पिंजरा एकच आहे रे, पण त्या सगळा हसायलेला पिंजरा ना, सगळा हसायलेला पिंजरा.
होय काय? काय म्हणतोस काय?
तुला काय सांगू, बारकासा पिंजरा, पोपट आता राहत नाही त्यात. लक्षात आलं काय? दुसरा पिंजरा घ्यायचा विचार आहे माझा तुझ्या.
पोपट बरोबर आणलायस काय?
अल पोपट बरोबर नाही, त्याला बांधून ठेवलाय.
कशाला?
अल पिंजरा कोण देत नाही ना.
अरे आपल्याकडे जवळपास बघायचा.
अल जवळपास मध्ये गेलो होतो ना एका दुकानात, बघ त्या दुकानदार म्हणतो ना इथं ह्या पोपटाच्या साईजचा पिंजरा नाही. तुम्हाला म्हणायला भेटला ना म्हटलं ती कोणची लता एजन्सी आहे, लता एजन्सी.
अरे पण तिथे दुसरा कोणता दुकानच नाही भेटत?
अरे एकच पिल्ल्याचं दुकान आहे, पण दुकान आहे मोठ्या पिल्ल्याचं.
हा.
मोठा पिल्ला आहे.
कुठला रे?
पण गेलो ना रे दुकानात, बघितलं तर या दुकानावाल्या दुकान कधी उघडला नव्हतं का नाही कुणा ठाऊक.
हा.
का रे?
अरे काला काला भूत होती पिल्लाचा. म्हटलं हा माझा पोपट ह्या नुसत्या पिल्ल्यात ना.